पेण तालुक्यात 2025-30 साठी सरपंच पदाच्या आरक्षणाची सोडत जाहीर. लोकप्रतिनिधी व ग्रामस्थांच्या उपस्थितीत 64 ग्रामपंचायतींसाठी आरक्षण घोषित. पेण तालुक्यातील 64 ग्रामपंचायतींसाठी सन 2025 ते 2030 या कालावधीसाठी सरपंच पदाच्या आरक्षणाची सोडत मंगळवारी म्हाडा येथील गुरुकुल शाळेच्या हॉलमध्ये पार पडली. ही प्रक्रिया प्रांताधिकारी प्रवीण पवार, तहसीलदार तानाजी शेजाळ, नायब तहसीलदार प्रसाद कालेकर, निवासी तहसीलदार नितीन परदेश व निर्णय अधिकारी तुषार कामत यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडली. या सोडतीसाठी मोठ्या संख्येने स्थानिक लोकप्रतिनिधी, कार्यकर्ते आणि ग्रामस्थ उपस्थित होते. भाजपचे उपजिल्हाध्यक्ष वैकुंठ पाटील, DB Patil, Mangesh Dalvi, Dinesh Khaire, Rashtrawadi काँग्रेसचे तालुकाध्यक्ष दयानंद भगत, संजय डंगर, गणेश पाटील यांची विशेष उपस्थिती होती. त्याचप्रमाणे अनेक आजी माजी सरपंच व ग्रामस्थांनी या प्रक्रियेत सहभाग घेतला. या सोडतीद्वारे विविध आरक्षण प्रवर्गांनुसार सरपंच पदाचे आरक्षण निश्चित करण्यात आले. अनुसूचित जातीसाठी खुल्या वर्गात एक जागा गागोदे खुर्द, तर अनुसूचित जमातींसाठी 7 ग्रामपंचायती खुल्या वर्गात काळेश्री, कणे, दुरशेत, वढाव, वाशी, जिते, जोहेसाठी आरक्षित करण्यात आल्या. अनुसूचित जमाती महिलांसाठी 7 जागा कळवे, मसद बुद्रुक, सोनखार, आमटेम, हमरापूर, अंतोरे, जिरणे निश्चित झाल्या. तर नागरिकांचा मागास प्रवर्ग खुल्या वर्गासाठी 8 ग्रामपंचायती दिव, कासू, खरोशी, वडखळ, बेणसे, कुहिरे, आंबेघर, शेडाशी व महिलांसाठी 9 ग्रामपंचायतीमध्ये शिर्की, रावे, वरेडी, कांदळे, मळेघर, रोडे, झोतीरपाडा, वरवणे, निधवलीसाठी आरक्षित झाल्या. सर्वसाधारण आरक्षण खुल्या वर्गात 16 ग्रामपंचायतीसाठी बोरझे, दादर, कोपर, बोरी, काराव, मुंढाणी, आंबिवली, निगडे, दुष्मी, बळवली, तरणखोप, वरसई, बोरगाव, करंबेळी छत्तीशी, पाबळ, सापोली. तर महिला वर्गासाठीही 16 ग्रामपंचायतीमध्ये खारपाले, डोलवी, कोलेटी, पाटणोली, कोपरोली, उंबर्डे, शिहू, बेलवडे बुद्रुक, कामार्ली, जावळी, सावरसई, वाकरूळ, महालमेर्या डोंगर, करोडी, वाशिवली, वरप ग्रामपंचायती निश्चित करण्यात आल्या.
माननीय जिल्हाधिकारी रायगड यांच्या आदेशानुसार पेण तालुक्यातील एकूण 64 ग्रामपंचायतीच्या सरपंच पदाच्या आरक्षणाची सोडतीचा हा कार्यक्रम निश्चित करण्यात आलेला होता आणि त्यानुसार आज आपण सकाळपासून पाहिलं असेल, माननीय जिल्हाधिकारी यांच्या आदेशानुसार जी प्रवर्गनिहाय संख्या निश्चित करून दिलेली आहे त्यानुसार आपण आरक्षण सोडतीचा कार्यक्रम पूर्ण केलेला आहे. जसं की 64 ग्रामपंचायती आहे, त्या 64 ग्रामपंचायतीपैकी अनुसूचित जातीसाठी एका ग्रामपंचायतीसाठी सरपंच पद आरक्षित आहे. त्यानंतर अनुसूचित जमातीसाठी एकूण 14 ग्रामपंचायती या सरपंच पदासाठी आरक्षित असतील आणि या 14पैकी 7 ज्या ग्रामपंचायत असतील या ठिकाणी महिलांचं सरपंच पद आरक्षित असेल. तदनंतर नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी एकूण 17 ग्रामपंचायती या आरक्षित आहेत आणि या 17पैकी 9 ग्रामपंचायतीच्या ठिकाणी महिलांच्या सरपंच पदासाठी आरक्षित आपण केलेलं आहे. आणि उर्वरित या सर्वसाधारण गटासाठी असणाऱ्या 32 ग्रामपंचायती आहेत, त्या 32 पैकी 16 महिलांसाठी आणि उर्वरित 16 ज्या असतील या सर्वसाधारण खुला गटासाठी सरपंच पद आपण आरक्षित केलेलं आहे. सकाळपासून आपण एकंदरीत पूर्ण प्रक्रिया जी महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियमानुसार ज्या तरतुदी आहेत यानुसार आपण पार पाडलेली आहे. आणि आजचा हा आरक्षण सोडतीचा कार्यक्रम नुसार आरक्षण निश्चित केलेली आहे. तर यानुसार पुढच्या ज्या येणाऱ्या पंचवार्षिक निवडणुका असतील तर त्यासाठी सरपंच पदाचं आरक्षण यानुसार निश्चित करण्यात येत आहे. धन्यवाद.